नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समितींचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात दिवसेंदिवस कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. तर चला तर बघूया आज ही सुधारणा कशी झाली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया बाजार समिती राहुरी कांदा उन्हाळ. तर आवक आहे 7186 क्विंटलची. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच 10 तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर राहुरीमध्ये आवक 7186 क्विंटलची. तर कमीत कमी दर 300, सर्वसाधारण 2000, तर जास्तीत जास्त दर राहुरी बाजार समितीमध्ये 3100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर राहुरीमध्येही चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. तर पुढील बाजार समिती आहे संगमनेर. तर संगमनेर बाजार समितीमध्ये कांदा उन्हाळी आवक 4523 क्विंटलची, कमीत कमी दर 400, सर्वसाधारण दर आहे 1950 सरासरी भाव. तर जास्तीत जास्त दर संगमनेरमध्ये 3500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर संगमनेरमध्येही मोठी वाढ बघायला मिळत आहे. तर पुढील बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. नेवासा घोडेगाव बाजार समिती कांदा आहे उन्हाळी, आवक आहे इथे 34,529 क्विंटलची. तर मित्रांनो, नेवासा घोडेगाव बाजार समितीमध्ये आवक खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर इथे 300, तर सर्वसाधारण दर आहे सरासरी भाव 2200, तर जास्तीत जास्त दर इथे 3000 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर हे होते अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव.